Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी टेट दिलेले आहे असे 2,11,000 पेक्षा जास्त विद्यार्थी ही आपल्या टेट परीक्षेचा रिझल्ट कधी लागेल यासाठी वाट बघत आहे. 60 दिवस उलटून गेले आहेत, परंतु अजूनपर्यंत रिझल्ट लागलेला नाही. 2 ते 3 दिवसापूर्वी एक बातमी आलेली होती आणि त्या बातमीमध्ये सकाळ पेपरची बातमी आहे, पुढारीची बातमी आहे, संभाजीनगरमधली बातमी आहे की टेटचा रिझल्ट लांबणीवर. दुसरी एक बातमी होती टेटचा रिझल्ट ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात. आणि काल अजून एक मी व्हिडिओ टाकला की 2 ते 3 दिवसामध्ये रिझल्ट लागेल. विद्यार्थी मित्रांनो, हे जे अपडेट आहे हे अपडेट आपण जसं आपल्याला अपडेट मिळतंय त्या अपडेटनुसार आपण व्हिडिओ बनवतो आहे, आपल्याला माहिती देतो आहे. तर प्रत्येक जण त्यावरती बोलत आहे, परंतु रिझल्ट कधी लागणार आहे, तारीख कधी असणार आहे हे आपल्याला सांगता येत नाही. जसं अपडेट आपल्याला माहित होते तसंच अपडेट आपण सांगतो आहे. पेपरला बातमी आली तर पेपरला बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. नंतर जर महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला भेट दिली आपल्या मित्रांनी तर ते अपडेट आपल्या समोर सांगणं आपलं काम आहे, कारण प्रत्येक जण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. तळागाळातील विद्यार्थी, ग्रामीण विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी ते पोहोचू शकत नाही. परंतु जे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत किंवा त्या पुण्यात राहणारे विद्यार्थी आहेत ते मात्र त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि त्याची विचारणा करू शकतात. बातमी आली तर बातमी प्रत्येकच जणाच्या घरी पेपर येत नाही, प्रत्येक जण ते वाचू शकत नाही. म्हणून आपण युट्यूबला व्हिडिओ बनवतो का तर प्रत्येक जण अँड्रॉइड मोबाईल त्यांच्याकडे असतो आणि तो पाहून त्यात त्याला समाधान मिळू शकते, त्याला ती तारीख मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जर आपण विचार केला तर त्याचा काहीच आपल्याला सांगता येत नाही, कारण आता 5 ते 6 तारीख येऊन गेलेली आहे. उद्या आणि परवा तुम्हाला माहिती आहे सुट्टीच आहे, म्हणजे रक्षाबंधन आणि त्यानंतर पुन्हा रविवार. या 2 ते 3 दिवसामध्ये लागणारच नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नंतर रिझल्ट आता लागलेला आहे कशाचा, तर डीएडचा रिझल्ट 2 दिवसापूर्वी लागलेला आहे. पण 2 दिवसापूर्वी रिझल्ट लागलेला आहे ते एका दिवसात किंवा 2 दिवसातच तुम्ही तुमच्या मार्कशीट अपलोड करा असं ते म्हणू शकत नाही. त्यामुळे इथून पुढे जाऊन 10 दिवस लागू शकतात, 15 दिवस लागू शकतात विद्यार्थी मित्रांनो, कारण डीएड च्या विद्यार्थ्यांना, ज्यांना अपियर विद्यार्थ्यांना यांनी फॉर्म भरायला दिले होते त्या विद्यार्थ्यांच्या मार्कशीट त्या ठिकाणी त्यांना पाठवणं गरजेचं आहे, त्या साईटवरती भरणं गरजेचं आहे किंवा अपलोड करणं गरजेचं आहे. मग ते जर विद्यार्थी ते करतील नाही तर त्यांचा रिझल्ट पेंडिंग राहील, अजून ते ओरडतील. म्हणून पुन्हा 5 ते 6 दिवस न 10 दिवस लागू शकतं, म्हणजे सांगता येत नाही की रिझल्ट कधी लागणार आहे. ना मी सांगू शकत आणि ना ते परीक्षा परिषद सांगू शकत, कारण प्रत्येक जण त्या ठिकाणी विचारायला गेले आहेत तर त्यांनी मात्र उत्तर सांगू शकत नाही हेच दिलेलं आहे. अनुराधा ओक मॅडमच्या बद्दल सांगितलं तुम्हाला, जे संदीप कांबळे सरांनी काल एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांचाही युट्यूबचा तुम्ही व्हिडिओ बघितलेला असेल किंवा इतर जे अपडेट आहे ते अपडेट तुम्ही बघितले असाल, पण त्या माध्यमातूनही कोणीच तारीख सांगत नाही, कारण त्यांनीच तारीख सांगितलेली नसल्यामुळे फक्त ते दिवस सांगत असतात, 2 ते 3 दिवस, 2 ते 3 दिवस. असं करता करता 45 दिवस उलटून गेले, 50 दिवस उलटून गेले आणि आता 60 दिवस उलटून गेले आणि ऑगस्टचा पहिला वीक म्हणलेला आहे तर तोही उलटून जात आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, नंतर कांबळे सरांनी पत्रकार परिषदही घेतली. स्वतः मात्र महाराष्ट्र राज्य परिषद पुणे आयुक्तांनी ते परिषद घेतली नाही की वेळ का लागत आहे, विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे, याच्याबद्दल स्पष्टीकरण देण्यासाठी त्यांनी मात्र पत्रकार परिषद घेतलेली नाही. त्याच्या मागचं कारण काय आहे ते त्यांनाच माहित आहे. मग विद्यार्थ्यांना आता रस्त्यावर उतरल्याशिवाय, आता जर 2 ते 3 दिवसामध्ये जर रिझल्ट लागलेला नाही तर आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण हे सर्वात जास्त वेळ लागत आहे. कारण आपल्याला माहिती आहे IBPS जेव्हा एक्झाम घेते बँकिंगची किंवा POची किंवा कोणत्याही क्लरिकलची, जेव्हा IBPS परीक्षा घेत असते तर 15-20 दिवसामध्ये ते रिझल्ट लावत असतात. जास्तीत जास्त 45 दिवस घेऊ, मग 45 दिवसानंतरही 15 दिवस एक्स्ट्रा झालेले आहेत आणि अजून हा वेळ चालूच आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या आपल्याला त्याचा विचार करायचा आहे, गांभीर्यपूर्वक विचार करायचा आहे. जे काही D.Ed B.Ed असोसिएशनचे पदाधिकारी असतील किंवा इतर कोणी कृती समिती असेल किंवा इतर ज्या बाबी असतील, पदाधिकारी असतील, त्या सर्वांच्या माध्यमातून एकत्र येऊन आपल्याला महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला जबाब विचारणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र जाऊन भेट देणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गोंधळ एकीकडे वसेला देऊन मार्क्स वाढवणे हे सुद्धा विद्यार्थ्यांच्या मनात गोंधळ आहे, परंतु त्याची स्पष्टता, त्याचं क्लॅरिफिकेशन कोणी देऊ शकत नाही, त्यामुळे त्याचे पुरावे कोणी देऊ शकले नाही आतापर्यंत. त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याकडे लक्ष सुद्धा द्यायचं नाही. आपला रिझल्ट कधी येईल आणि आपला स्कोअर किती राहणार आहे यावरती मात्र आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. हेच आजचं अपडेट होतं आणि हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. Snehnils Art Of Teachingची जे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, एक टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअपची लिंक आहे, यावरती जॉईन व्हा. यावरती आपल्याला कायमस्वरूपी अपडेट मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.